नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, छत गळतंय, शिक्षण ढळतंय अशी एका अंगणवाडीची बिकट अवस्था झाली आहे. ती अवस्थाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. याच्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा महत्त्वपूर्ण उद्देश म्हणजे कोणत्याही अंगणवाडीची बदनामी करणे नव्हे, तर त्या अंगणवाडीला सरकारने लवकरात लवकर लक्ष वेधून त्या अंगणवाडीत ज्या सुधारणा हव्या त्या सुधारणा करून घ्याव्या याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. छत गळतंय, शिक्षण ढळतंय, बीडच्या लिंबा गणेश गावातील अंगणवाडीची बिकट अवस्था. तर बघा, बीड जिल्ह्यातील लिंबा गणेश गावात अंगणवाडीची अवस्था अशी झालेली आहे की जिथं छत गळतंय आणि शिक्षण ढळतंय अशी अवस्था झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याकडून मुलांना पूर्वशालेय शिक्षण व पोषण आहार दिला जातोय. खरं तर आपल्या आझादीला आपल्या महिला व बालविकास विभागाकडून 75 वर्षाचा आझादीचा अमृत महोत्सव, घरोघरी तिरंगा घरोघरी पोषण हे अभियान राबवण्यात आलं होतं आणि त्या अभियानाच्या वेळेसच आदिती तटकरे यांना त्या तेथील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी ज्या काही त्यांच्या अंगणवाडीची अवस्था आहे ती अवस्था सांगून अंगणवाडी संदर्भात अंगणवाडी बांधून मिळण्यासंदर्भात प्रस्ताव सादर केला होता. प्रस्ताव सादर करून जवळपास 1.5 वर्ष होत आला तरी देखील अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना बांधकामासाठी निधी आला नाही. तसेच अंगणवाडीसाठी नवीन वर्गखोलीसुद्धा भेटलेली नाही. बीडची ही घटना आहे. बघा, भारत सरकारने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाड्या चालू केल्या आहेत. याचा मुख्य उद्देश बालकांमधील कुपोषण हटवणे हा होता. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील बालकांना सकस आहार आणि मोफत शिक्षण मिळावे या हेतूने अंगणवाड्या स्थापन झाल्या आहेत. तर बीडच्या लिंबा गणेश गावातील अंगणवाडीची बिकट अवस्था झाल्याने येथील बालकांच्या सर्वांगीण विकास कसा होणार असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. तर बघा, गावातील अंगणवाडीची बिकट अवस्था झालेली आहे. बीडच्या लिंबा गणेश गावातील अंगणवाडीच्या पत्र्याला छिद्रे पडलेली आहेत. पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी येतं, त्यामुळे लहान मुलांना लवकर घरी सोडवावे लागते. शासनाकडून शाळेला फिल्टर दिला आहे, मात्र त्याला लाईट कनेक्शन नाही. त्याचबरोबर पाण्याची देखील सुविधा उपलब्ध नाही. आम्हाला मुलांसाठी दुसरीकडून पाणी विकत आणावे लागते. तसेच या ठिकाणी शौचालय आहे, मात्र त्याची देखील दुरावस्था झालेली आहे. त्याचा वापर आम्हाला करता येत नाही. त्याचबरोबर अंगणवाडीला कंपाऊंडची आवश्यकता आहे आणि ही अंगणवाडी मुख्य चौकात येत असल्यामुळे या ठिकाणी रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे या लहान मुलांना खेळताना इजा होऊ शकते. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर अंगणवाडी दुरुस्त करून द्यावी आणि अंगणवाडीला कंपाऊंड बांधावे अशी मागणी अंगणवाडी सेविका वाघमारे यांनी ETV भारतशी बोलताना केलेली आहे. खरं तर ही अवस्था फक्त एकाच अंगणवाडीपुरती नाही. बघा, पावसाचे दिवस सुरू आहेत. आपल्याला माहिती आहे की भरपूर ठिकाणी एकच अंगणवाडी नाही तर अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अंगणवाड्या आहेत की ज्या ठिकाणी अंगणवाडीची दुरावस्था झालेली आहे. अंगणवाडीला सुधारणा करण्याची गरज आहे. शासनाकडून आपल्याला काय काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घ्या. बघा, गावातील अंगणवाडीच्या पत्र्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कंपाऊंड नसल्यामुळे परिसरातील कुत्रे या ठिकाणी येऊन घाण करतात, त्यामुळे मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. ही तर प्रत्येक अंगणवाडीची समस्या आहे. त्याचबरोबर मुलं अनेक वेळा आजारी पडतात. त्याचबरोबर या ठिकाणी फिल्टर, शासनाकडून त्या अंगणवाडीला फिल्टर दिलेला आहे. प्रत्येक अंगणवाडीत फिल्टर नाही आहे, मात्र त्याला विद्युत कनेक्शन नाही, त्यामुळे हे फिल्टर चालू नाही. यामुळे शासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर अंगणवाडीचे पत्रे बदलून द्यावेत आणि लवकरात लवकर अंगणवाडीला कंपाऊंड करून द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी या ETVशी बोलताना सांगितलेले आहे. आदिती तटकरे यांना सुद्धा निवेदन दिलं होतं असं अंगणवाडी सेविकेने सांगितलेलं आहे. महिला व बालकल्याण विभागाकडून 0 ते 6 वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलांचा शारीरिक आणि बौद्धिक विकास व्हावा यासाठी अंगणवाडी चालवली जाते. शासनाकडून स्मार्ट अंगणवाडीची योजना चालवली गेली, मात्र काही अंगणवाड्या कागदावरच पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील 1300 अंगणवाड्यापैकी बऱ्याच अंगणवाडी या झाडाखाली भरतात तर काही भाड्यांच्या खोल्यांमध्ये भरतात. त्याचबरोबर लिंबा गणेश गावातील अंगणवाडीचे पत्रे गेल्या 5 वर्षापासून गळत आहे, त्यामुळे या ठिकाणी असलेला शालेय पोषण आहार देखील भिजतो, तो मुलांना द्यायचा कसा हा देखील प्रश्न आहे. मात्र शासनाकडून कुठलीही ठोस उपाययोजना आतापर्यंत झालेली नाही. महिला व बालकल्याण अधिकारी आदिती तटकरे यांना देखील आम्ही निवेदन दिलं होतं असं तेथील सेविकेंनी सांगितलेलं आहे. मात्र अजूनही त्याच्या संदर्भात कोणतीही ठोस निर्णय करण्यात आलेला नाही. खरंच या अंगणवाडीची अवस्था खूपच बिकट आणि दुरावस्था झालेली आहे. याच्यामध्ये आपण 3 ते 6 वर्षाच्या मुलांना पूर्व शालेय शिक्षण देण्यासाठी आपल्याला अडचण निर्माण होत आहे असं सुद्धा तेथील सेविकेंनी म्हटलेलं आहे. शासन स्तरावर जर याची दखल घेतली जाईल का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. खरंच हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की शासनाकडून कोणत्याही प्रकारची ठोस पावले उचललेली जात नाहीयेत. ही अत्यंत सत्य परिस्थिती आहे. स्मार्ट अंगणवाडी ही आल्या, परंतु त्या फक्त कागदापुरत्याच मर्यादित राहिल्या. त्याच्या संदर्भात कोणत्याही कार्यवाही झाली नाही. फक्त त्याचा GR निघाला आणि तो GR सर्वत्र प्रसिद्ध करण्यात आला. परंतु आता अंगणवाडी सेविकेंना या अंगणवाडी सेविकेची दखल घेतली जाईल का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या गावाचं, या अंगणवाडीचं नाव समोर येऊन तेथील अंगणवाडीची दुरुस्ती करून मिळेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.